नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
वाल्मिकी कराडची दुसरी पत्नी ज्योती मंगल जाधव हिच्या नावे सोलापूर जिल्ह्यात देखील कोट्यावधी रुपयांची संपत्ती असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. बार्शी तालुक्यातील शेंद्री गावामध्ये ज्योती मंगल जाधव हिच्या नावानं चार जमिनींचे सातबारे असल्याचं ट्विट सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केलं होतं. बार्शीतल्या शेंद्री गावामध्ये एकूण चार शेतजमिनी ज्योती जाधवच्या नावे खरेदी करण्यात आल्या असून त्यांचं क्षेत्रफळ साधारणतः 35 एकर इतकं आहे, तर अंदाजे मूल्य हे सुमारे 1.5 कोटी रुपये इतकं आहे असं म्हटलं जात आहे. 2 वर्षाच्या कालावधीमध्ये या चार जमिनी खरेदी करण्यात आल्या आहेत. याआधी ज्योतिमंगल जाधवच्या नावे पुण्यामध्ये दोन ऑफिस स्पेसेस आणि तीन फ्लॅट खरेदी केल्याचं समोर आलं होतं. यानंतर आता सोलापूर जिल्ह्यातील बार्शीत देखील कोट्यावधी रुपयांची शेतजमीन खरेदी केल्याचं दिसत आहे. त्यामुळे आता वाल्मिकी कराड, त्याची पत्नी आणि त्यांच्या संपत्तीविषयी अनेक चर्चा रंगताना दिसत आहेत.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.